नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून येवल्यातील महामृत्युंजय मंदिरात महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोषनिमित्त भव्य महापूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गणेश उत्सवानिमित्त कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीनं यावेळेला प्रदोषला शिवभक्तांकरता महाप्रसाद ठेवण्यात आला. यावेळी सायंकाळी आमदार नरेंद्र दराडे यांनी सपत्नीक महामृत्युंजय महादेवाची पूजा केली. आलेल्या हजारो शिवभक्तांनी महापूजेसह महाप्रसादाचा लाभ घेतला. सकाळपासूनच शिवभक्तांची महादेवाच्या मंदिरात गर्दी पाहायला मिळाली. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला पिंड दुग्धाभिषेक दुग्धाभिषेक करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी संपूर्ण दराडे कुटुंबीय तथा काकड कुटुंबीय व आप्तेष्ट नातेवाईक तथा कुणाल दराडे फाउंडेशन मित्र परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवले शहरामध्ये अतिशय उत्कृष्ट प्रदोषाच्या निमित्तानं आज तो प्रोग्राम सादर करत आहात. आज हजारोच्या संख्येने आज ह्या महाशंकराच्या पूजेसाठी ह्या चार तासाच्या पूजेमध्ये खरोखरच आपल्याला ह्या भक्तांना भक्तांना सेवा करण्याची आम्हाला संधी दिली. कुणाल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हाला ज्या शिवसेनाच्या माध्यमातून आम्हाला जे अन्नदान करण्याचं परमेश्वराने हे केला, प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणेश उत्सवामुळे आज गणपतीच्या एवढी हे असताना सुद्धा आज इथं अमृतधाममध्ये महाकालीच्या आनंदामध्ये गणेश उत्सवामुळे प्रसादाचा जो लाभ घेतला त्याबद्दल मी आपले त्यांचे सर्व आभार मानतो.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.